नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. मित्रांनो, नावरे येथील मी या शेतीत भावलाल पाटील, भावलाल भगवान पाटील यांच्या शेतीत आलेलो आहे. आणि बघा, सूर्यास्त होत आहे, केळीची बाग आहे आणि खूप सुंदररित्या मेहनत करून, कष्ट करून शेतकरी आपलं पीक पिकवतो. तर बघा, ते दूरवर बघा, भावलाल पाटील आपल्याला दिसत आहे, काम आता चालू करतील. बघा, टिटवी दिसते, हे बघा, हे नैसर्गिक जे चित्र आहे, नैसर्गिक जो सीन आहे, हा खूप महत्वाचा असतो. ती इकडून तिकडे उडते टिटवी पक्षी, तुम्हाला तर माहीतच आहे, प्रत्येक गावात, शिवारात, नदीकाठी, नदी किनारी असते. तर चला आपण या बागेचंच आता वर्णन करूया. आता आपण हे भावलाल पाटील यांच्याकडे आपण आलेलो आहेत. नमस्कार पाटील, काय काम करताय तुम्ही आता हे? मग तो
ते वायरी जोडातील मग त्याले.
त्या दंडाला म्हणजे पाईप आला, पाईप मोठा येईल का तो, आणि त्याला मग या सगळ्या वायरी जोडा होतील.
हा, पाईपाला हा हा, हे जशी करली इकडे, हे देखा, हे करली आहे आता.
या ज्या जशा या वायरी येते. हा हा हा, ही जोडलेली का? ओके.
हे आता इथून पाणी जाईन सगळं इथं.
हा हा कॉक आहे तुमचा.
हा,
हा, आणि हे पाणी या वायरी वाटे.
नडायला जाईन ते खड्ड्यायला.
ओके ओके, खूप
इथं खोड लावाईन म्हणा,
इथं
खोड लावाई ना ते या फुल्या पाडल्या इथं.
या या पुल्या इथं खोड लावलं जाईल.
हा हा,
पुल्या म्हणजे कशा कशा पाडता तुम्ही हे?
हे बैल जोडीनं.
अच्छा, हे चौरस असं इकडून एक लाईन जाते.
हा, नाही, आणि हे ट्रॅक्टर न उभ्या.
हे ह्या उभ्या ट्रॅक्टरने आड्या आऊत नाही.
हा, आणि आड्या फुल्या बैल आऊत नाही, बैल जोडीनं.
अच्छा, बैल जोडीनं. वा वा, छान, खूप चांगली माहिती दिली तुम्ही मला.
तर हे वर्षभर तुम्ही कमाई करता तर तुम्हाला कमाई दिसते काय?
हा हा आता हे दोन बिघ्या क्षेत्रामध्ये तो बाग लायला होता, तो तो साडेतीन लाखाचा बाग विकलाय.
चांगली कमाई दिसते. हा जो बाग आहे तो साडेतीन लाखाचा म्हणजे कॉन्ट्रॅक्ट देऊन टाकला,
हा विकला त्याला. हा एक एक लाख त्याला खर्च येईल होता.
एक लाख खर्च आणि
हा आपल्या दोन लाख रुपये अडीच लाख रुपये राहिले आपले फायदा.
आपल्याला फायदा राहिला. एका वर्षाचा किती महिन्याचा असतो तो?
तो आठ महिन्यामध्ये चालू होऊन जातो.
हा इकडे बघा, आठ आठ महिन्यात.
आठ महिने आठ आठव्या नवव्या महिन्यामध्ये. मग दोन महिने त्याला तयार व्हायला लागता.
हा
एक वर्ष म्हणजे दहा महिने लागून जाता,
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे दहा महिन्यात तुमचे पीक निघून जातं.
निघून जाता, चालू होऊन जातो तो.
नंतर मग ते ते खोड.
आता तो खाली झाला तो समजी घ्या, तो काटावून गेला आहे. फक्त हे झाडं उभे आहे ते.
हा हा अच्छा, आपण जवळ जाऊन होती तर मला जरा सांगा. आता हे तुम्ही खोदकाम करा थोडं आणि लगेच.
हा करा तुम्ही ताडे फाटू घेतो काढा तुम्ही.
ओके चालेल. तर बघा अशी मेहनत असते शेतकऱ्याची.
याला जॉईन करणार आहे आता.
हो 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 चालेल. बघा आता हा पाईप आहे, या पाईपला दुसरा पाईप,
आता इथून जोडाईन अडून लाईन नाही
ही लाईन आहे जे म्हणजे हा पाईप आहे, या पाईपला दुसरा पाईप जॉईंट होईल आणि मग पूर्ण अशी ला सरळ लाईन म्हणजे, आणि त्याला हे बारीक या वायरीसारखे जे आहे ते जॉईंट होईल ठिबकचं.
पडेल.
हे बघा,
आता इथं असं करणार त्याला सवार नाही
हम्म हम्म म्हणजे लेवलमध्ये येणार आहे.
लेवल मध्ये येईन मग तो पाहिजे.
आलं की मग त्याला ते वायरी जोडल्या जातील आणि चौफेर मग ठिबकचं सिंचन होईल.
हा
ओके चला. बघा मित्रांनो, हा बाग केळीची बाग म्हणतात. खूप सुंदररित्या या बागेला जोपासले आहे. लहान रोपापासून तर मोठे होईपर्यंत ही बाग शेतकरी वाढवतो आणि अनेक ठिकाणी ही केळी ही इम्पोर्ट एक्सपोर्ट होते. बरोबर. बघा पूर्ण अंधार आहे. बघा खूप सकसपणे त्याला खुराक देऊन या केळीच्या खांबाला वाढवलं आणि हा केळीचा जो घड असतो, घोडा असतो, घोडा पण म्हणतात त्याला, घड पण म्हणतात, आणि हा खूप चांगल्या प्रकारे वाढलेला आहे. आणि ही शेती जी ही ही याची आपली माय माऊली आहे आणि त्या काळ्या आईनं जर मेहरबानी केली, ती मेहरबानी काळी आई कधी करते? जेव्हा आपला घाम गळतो तेव्हा ही काळी आई आपल्याला कमाई देते आणि माणूस हा सुखी होतो.
बघा सरळ कशी आता ही लाईन झाली, ते पाईपला सरळ एक लेवल झाली आणि तो पाईप लागला म्हणजे त्या वायरी जोडल्या जातील ठिबकच्या आणि मग ही जी याच्यात केळीची बाग लावली जाईल. किती खोड आहे हो? किती खोड?
हे आता पाच हजार बसतंय.
पाच हजार.
हा, इकडे ती अडीच, तिकडे अडीच, त्या बांधा बांधापर्यंत
म्हणजे पूर्ण या याच्यात बागच असणार आहे. वा वा वा. म्हणजे पूर्ण हा जो किती एरिया आला, हा किती बिघा आहे?
हे चार बी घ्यायला.
हे चार बिघ्यात तुम्ही पूर्ण केळीच टाकणार.
हा, आता केळीच आहे सगळे.
वा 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 वा, छान. म्हणजे रोप भे भेटलं का तुम्हाला?
हा, आता रोप घ्यायला जाणार आहे
अच्छा, कधी?
आता एक दोन दिवसामध्ये.
वा वा. मग ते रोप जे असतं ते काय भाव असतं ते एक एका रोपाला किती?
बावीस रुपये रोप राहत ते
बावीस रुपये एका झाड एका एका झाडाचे.
एका झाडाला.
आणि मग ते वाढलं की मग त्या आपल्याला कमाई.
हा, म्हणजे खर्च बी आहे बा त्याला तसा, पण मग वांधा नाही मग.
ओके, चालेल. हां चालेल ना, खर्च करावा लागला तेव्हाच कमाई दिसणार ना, आणि आपली मेहनत अजून.
मेहनत
छान.
जाऊ दे तसं.
बघा रात्र झाली पण काम सुरू आहे, कारण आजचं हे काम होईल, उद्या सकाळी पाईप जोडून वायरी जोडून ठिबक सिंचनचं काम पूर्ण होईल. तर हां
हे नगदी पीक आहे, याच्यामध्ये जर शेतकऱ्यांनी चांगली मेहनत घेतली तर त्यांना खूप उत्पन्न मिळतं. आता एकदा यांनी हा बाग विकलेला आहे, आता हा सेकंड टाइम तयार होतोय, त्याच्याच बाजूला एक नवीन खोड तयार झालेला आहे
हम्म
हां हां
आणि परत आता त्याला खोड लागेल आणि त्याला केळे येतील, मग परत ते त्याला बाग विकतील.
ते चालू होती.
म्हणजे असं ते एक दीड दीड वर्षामध्ये ते दोन
म्हणजे त्यांना फायदा
आणि आणि त्याची उंची पहा तुम्ही, उंची पहा अशी.
वेळा उत्पन्न घेतात.
खूप उंच आहे.
आता आज नाही बोललं तर हे पंधरा फुटापर्यंत याची उंची गेलेली आहे.
इथला बाग वाढत नाही होता पहिले.
नाही पण हे कोणत्या प्रतीचं प्रकारचं झाड आहे?
टिसूचं बियाणं आहे, टिसूचं बियाणं लावणं पडतं हे टिसू.
हा, टिसूचं.
तिसू कंपनीचं बियाणं आहे,
हा, पण याला पहिले तीन डोस डालणे, तीन डोस टाकणे पडता, म्हणजे मत खताचे.
हा हा, खताचे.
हा, पहिले शेणखत म्हणजे मेंढ्या मेंढ्या बसाडावा लागता पहिले.
हम्म हा हा, अच्छा,
मेंढ्यांचं शेतखत,
हा,
ओके. आणि
मेंढ्यांचं खत.
आणि
नंतर रासायनिक खत आहे आपले, युरिया वगैरे कोणतं?
हा आणि मग हे मग पोटॅश, डी ए पी दहा सव्वीस या असे प्रकार डालणे पडतात त्याला तीन डोस.
हा, वा वा. तेव्हा हे झाड एवढं सकस आणि मजबूत होत.
तेव्हा हे मजबूती होतं झाडांना, त्याला त्या कॅंगा सोडण्या पडता, दवा कॅंगा राहता त्या सोडावा लागता, तो तो बाग असा जमतो.
हा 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 हा, वा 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 वा, छान. खूप आनंद वाटला आणि खूप माहिती मिळाली मला. आणि मी Anmol jivan B R Patil या चॅनलवर आपलं स्वागत करतो.
हम्म
तर इकडे उजेड घ्या ना त्याच्या चेहऱ्यावर. तर भावलाल पाटील, तुम्ही खूप मोलाची माहिती दिली.
यूट्यूब चॅनल माझं Anmol jivan B R Patil या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आणि अशीच आपण मेहनत करत राहा आणि कमाई काढत राहा. आणि शेतकऱ्यांना एक उदाहरण आहे की तुम्ही कष्ट करा, तुम्हाला फळ मिळेल आणि हे फळ हे एक उदाहरण असतं. म्हणून धन्यवाद. आणि हे फळे, ही सगळी फळे जे केळ्याची फळे पूर्ण आपल्या भारतातच नाही पण परदेशात सुद्धा जातात. म्हणून आपला भारत देश गर्वाने बोलतो की आम्ही शेतीप्रधान देशात जन्म घेतला आहे. धन्यवाद. भावलाल पाटील, हे इथं हे जे दोरी सारखं आहे, पट्टी सारखं आहे, हे काय या खांब्याला बांधलेलं आहे, ते काय आहे?
हे पट्टी, हे झाड झुकतं, आपलं वजन झालं झाडाचं, तयार झालं की माल पोसाला ते तयार झालं की मग हे हे पट्ट्या बांधिसन हे राहतं बा, थांबतं बा, थांबायला जातो झोप नाही.
हा हा त्याचा तोल सांभाळला जातो बा, म्हणजे हे झाड पडत नाही.
आता या अशी हवा चालू आहे, अशा हवा ना झुकत नाही ते.
दुसरी कुठली कंपनी म्हणा,
हा, मग हे तुम्ही झाडाला, दोन झाडाला सहारा घेतला.
हे का हे झुक आता झुकलाय नाही हे झाड,
साप आहे दिला हलका.
हा,
हा काटावून गेलं ते. आता हे झुकलं होतं ना वजन ना, तर त्याला असं बांधलेलं होतं म्हणून ते दम मारलं.
अच्छा, हा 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 ओके ओके ओके, चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे. बघा मित्रांनो, अंधार आहे पण बघा अंधार आहे तरी हे काम करतायत, या केळीच्या बागेची निगा राखतायत.
टू फिफ्टी टू तिला डो डोलो टू फिफ्टी लिहून दिलेली डॉक्टरनी.
आणि खरंच विचू काटे किंवा साप याला ते घाबरत नाही, कारण ते बोलतो ना, जेव्हा माणूस मेहनत करायला निघाला तर तो त्याचं एक तत्व असतं की शेती पिकवायची म्हणजे पिकवायची, एवढं पीक काढायचं म्हणजे काढायचं. म्हणून शेतकरी किती रिस्क घेतो, रात्री बेरात्री या अंधारात या इकडे बागेत फिरून सुद्धा त्याला भीती नसते, फक्त एक विश्वास असतो देवावर आणि तो आपले पिकं किंवा आपले उत्पादन काढत असतो. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी बी आर पाटील बोलतोय. मित्रांनो, मी नावरे, मुक्काम पोस्ट नावरे, तालुका यावल, जिल्हा जळगाव. नावरे येथे भावलाल भगवान पाटील यांच्या शेतीत मी आलेलो आहे आणि त्यांनी मला या शेतीबद्दल थोडी माहिती दिली. इथं केळीचं रोप हे लावणार आहे ते, आणि बरंच मी माहिती घेतली आणि त्यांनी मला सांगितली. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल ही आशा बाळगतो. आणि त्यांनी पहिले अगोदरच इथं हे केळीची बाग लावलेली आहे आणि ते आता त्यांना कमाई देणार आहे. तर अशा प्रकारे हे शेतकरी खूप घाम गाळून शेतीमध्ये रात्रंदिवस राबून आपले दोन पैसे काढतात आणि हा जो केळीचं जो फळ आहे ते सगळीकडे इम्पोर्ट एक्सपोर्ट होतं. म्हणून या शेतकऱ्याला आपण मानायला पाहिजे आणि शेतकऱ्याला जर प्रोत्साहन दिलं तर कोणताही शेतकरी आत्महत्या करणार नाही. आणि शेतकऱ्याने ते आत्महत्या करूच नाही, कारण त्याला जर त्याच्या मेहनतीवर विश्वास असेल आणि त्याचा घाम व्यवस्थित इथं या शेतीत जर गळत असेल तर खरंच शेतकरी दादा हा आपला अन्नदाता आहे. आणि त्या अन्नदात्यावर विश्वास ठेवा की आपला हा भारत देश कसा पुढे जाईल. आणि भारत देशाला मी मानतो की हा शेतीप्रधान देश आहे. तर केळीकडे जरा घ्या कॅमेरा. ओके, तर धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडेल ही आशा बाळगतो. नमस्कार, Anmol jivan B R Patil या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. आणि मित्रांनो, या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करा आणि सगळीकडे पाठवा की जेणेकरून माझं चॅनल हे तुमच्यामुळेच हिट होईल, सुपर हिट होईल. धन्यवाद. मित्रांनो, भारत देश हा पक्ष्यांचा देश म्हटला तरी चालेल. हजार हजारो पक्षी, लाखो प्रजाती आणि वेगवेगळ्या बघा, हा वेगळ्या प्रजातीचा पक्षी आहे. आवाज कसा आहे. पिंपळाचं झाड आणि पिंपळाच्या झाडावर अनेक पक्षी हे येतात. हा मोठा मोरासारखा पक्षी इथं आलेला आहे. बघा त्याची चोच बघा, खूप सुंदर पक्षी दिसतो. त्याला त्याच्या वरती मानेवर म्हणजे त्याच्या चोचीच्या पाठीमागे डोक्यावर एक मस्त तुरा आहे. आई शाबास, वा वा, काय सीन आहे हा, वा क्या बात आहे. बघा मित्रांनो, हा सीन मी वाट बघत होतो की असा सीन त्यांचा यायला पाहिजे. बघा खूप सुंदररित्या कसे उडतायत ते. वा वा वा, बघा कसा आवाज करतात. आता एक परत आलं, ते बाकी तिकडे दूर गेले. आता याचं काय राहिलं इकडे बिचारायचं, एकट्याची मंजिल वेगळी आहे का काय? बघा ते येतील परत असं वाटतंय. मस्त सीन आला हा. असे सुंदर एक एक पक्षी झाड असल्यामुळे येतात आणि खूप सुंदररित्यानं आपल्याला आनंद देऊन जातात. तर हे बघा, हे पिंपळाचं झाड आहे मित्रांनो. अगोदर इथं जुनं झाड होतं आणि हे नवीन उगलं, पण हे पण बघा ना, या झाडाचा बुंध्यापासून तर इथं त्याच्या शेंड्यापर्यंत अनेक पानं हे पि-, पिंपळाची तुम्हाला दिसतील. हे बघा, हे एक एक पान हे पिंपळाचं हे आपल्याला ऑक्सिजन देतं. हजारो लिटर ऑक्सिजन झाडांपासून, पिंपळाच्या वडाच्या झाडांपासून आपल्याला मिळतो. प्रत्येक सजीवाला ऑक्सिजन मिळतो आणि प्राणवायूशिवाय माणूस जिवंत राहू शकत नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, कसा आवडला मला जरूर कळवा, मेसेज करा आणि अनेक लोकांना पाठवा की जेणेकरून पक्षी प्राण्यांबद्दल लोकांच्या मनात प्रेम निर्माण होईल. आणि हा व्हिडिओ खूप व्हायरल करा की जेणेकरून पक्षी हे किती आदराचे आहेत हे सर्वांना कळायला पाहिजे. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ जरूर डबल मी प्र-, अजून आग्रहाने सांगतो की हा व्हिडिओ व्हायरल करा. माझ्या Anmol jivan B R Patil या चॅनलवर आपले स्वागत आहे. कधी अशा प्रकारचे व्हिडिओ मी पाठवत असतो आणि आपण बघत राहतात, त्यामुळे माझं चॅनल हे वाढतं आहे. आणि खरंच अजून माझे सबस्क्रायबर वाढव, वाढो आणि मी एक हिट यूट्यूबर बनो अशी सदिच्छा आपल्याकडून घेतो, कारण तुम्हीच माझे, अ, चॅनल हिट करणारे आहात. धन्यवाद. Anmol jivan B R Patil channel बघत राहा. धन्यवाद.